नमस्कार. सांगली इस्लामपूर रस्त्याला आपण एक G mech furniture experience centre चालू केलेला आहे. या तुम्हाला दाखवतो. कापड दुकानमध्ये वापरला जाणार हा सेंटर आहे काय, याचा समोरचा व्ह्यू हा वुडन स्ट्रक्चरमध्ये आपण दाखवलाय. शीट मेटलच आहे हे पूर्ण जी आय मध्ये, याला वुडन स्ट्रक्चर कोटिंग केलेलं आहे आणि आतमध्ये हे आपण ग्लास सेल्फ ऍडजस्टेबल दिलेले आहे, दीड बाय दीड पिलर दिलेले आहेत, बॅकला शीट मेटल दिलेलं आहे. पाठीमागच्या बाजूला जर बघायला गेलात तर ऑप्शन दिला एक की मेटल सेल्फ टाकू शकता, यामध्ये ग्लास सेल्फ टाकू शकता, यामध्ये कापडाचे तागे तुम्ही उभे ठेवू शकता. ज्वेलरीच्या दुकानासाठी हा एक डिस्प्ले तयार केलाय, यामध्ये आपण स्क्वेअर ट्रे अडकवू शकतो आणि ही त्याची स्टोरेज कॅपॅसिटी आहे. याला ॲटो हिंजेस बसवलेत स्मूथ क्लोजवाले आपण. हा एक आकर्षक ऑफिस टेबल आपण बनवलाय. याच्या समोरच्या साईडला वुडन स्ट्रक्चर आणि टॉपला वुडनचा मरून प्लाय असलेला लॅमिनेट वापरून एक टॉप टाकलाय.